आज रोजी सकाळी साडेआठ वाजता आमच्या रविवारपेठ मुख्य अग्निशमक केंद्रास एक शेकला फोन आला की नेजिंदगीच्या पुढे विमानतळाच्या बॅक साइडला दुकानांना आग लागलेली आहे तात्काळ इथे जवळ असलेल्या होटगी रोडची गाडी पहिल्यांदा मी टर्नआउट केली तर त्यांनी सांगितली आग मोठी आहे इतर गाड्या पाठवून द्या त्याचबरोबर रविवारपेठ भवानीपेठ आणि सावरकर मैदानाची गाडी या ठिकाणी घेऊन आलं असता या ठिकाणी पाहिलं असतं की समोरच्या बाजूला जे फर्निचरचे दुकान आहेत त्या दुकानामध्ये फायर झालेलं होतं आणि त्याच्या लगतच पाठीमागे असलेल्या चार घरांना देखील त्याची झळ पोचलेली होती त्याच्यामध्ये साधारणपणे आपल्या पुढून एक दोन गाड्या आणि पाठीमागून एक दोन गाड्या असं करून आपण या ठिकाणी आगीवर आता नियंत्रण मिळवलेलं आहे या ठिकाणी एका दुकानामध्ये फर्निचरच्या शेळ्या काहीतरी दोन शेळा का होते त्याच्यामध्ये परंतु दुकान बंद चावी असल्यामुळे आतमध्ये शेळा जी आहेत त्या आगीमध्ये मूर्ती पावलेल्या आहेत त्याच्यामध्ये आणि पाठीमागच्या घरांचं देखील वासे पत्रे घरगुती साहित्य परंतु या स्थानिक लोकांनी शेजारच्या लोकांनी पटापट आपल्या घरातलं साहित्य बाजूला काढल्यामुळं बरेचसे हानी जी आहे या ठिकाणी वाचलेली आहे आपण आत्तापर्यंत जवळपास एक दहा गाडी पाण्याचा मारा केलेला आहे आणि आग आता पूर्णपणे विजलेली आहे याच्यामध्ये कुठली जीवितहानी झालेली नाही आहे परंतु ते च दोन का तीन शेळा जे आहेत या ठिकाणी ते मेलेले आहेत बाकी फर्निचरचे दुकान आहे त्याच्यामध्ये त्या फर्निचर दुकानामुळे समोरच्या बाजूला जे फर्निचर आहे त्या दुकानाला आग लागून पाठीमागच्या घरांना देखील त्याची झळ पोचलेली आहे अजून तरी काय अद्याप समजलं नाही आम्हाला आपण आता पाणी मारून आग विजण्याचा प्रयत्न करत आहोत त्याच्यामध्ये आता कंट्रोलमध्ये आहे तिथून आम्ही तपास कार्य करत असताना त्या ठिकाणी आपल्याला ते निदर्शनास येईल त्याच्यामध्ये समोर पा बाजूला दुकान आहेत जवळपास एक तीन चार दुकान आहेत पाठीमागे चार घरांना देखील ते झळ पोचलेली आहेत